वेळ चुकला, मग आज आली आहे. आता संस्कार वर्ग असतो ना रविवारी, मग तो संपला की लगेचच हा घेतला सिरीज पुढचा तो. तर मागच्या ह्याच्यामध्ये आपण पाहिलं की बाळाला दूध पाजताना काय काळजी घे, छान माहिती दिलेली आहे स्तनपाना. तर आणि ते गरजेचे आहे, सहा महिने बाळा आईवरच आईचं दूध वगैरे द्यायचं ते माहिती आहे तुम्हाला. आता बाळाच्या लसी वगैरे तर नंतर आपण पुढच्या भागात पाहणार आहोत, पण आता मी आईबद्दल आज फक्त बोलायचं आहे, आईची काळजी. आता आईची काळजी म्हणजे काय, डिलिव्हरी झालेली असते, कुणाचं ऑपरेशन लागलीच उरकलेलं असतं, पण एखादी जखम जरी झाली ना आपल्याला, तर आपल्या शरीराची ती झीज झालेली असते. ती झीज भरून येण्यासाठी आपल्याला सांगतात आराम कर, पण बाळ लहान एवढं असतं, ते पिटुकलं एवढं रडत असतं की किंवा घरात एवढे लोक नसतात की आपल्याला आराम मिळेल, आपल्यालाच ते बाळाची काळजी घ्यायची असते. आणि आई झाल्यानंतर जबाबदारी असतेच ना, आणि आपण महान, आपल्याला मान येतो आई होण्याचा. सो मग आपल्यालाच करावं लागणार आहे बाळाचं, आणि स्वतःच मालिश करा, सोबतच स्वतःची काळजी घ्यायची. म्हणजे आता अगदीच क्लिअर असतात, म्हणजे असं स्पष्ट बोलायचं असेल तर एवढं सांगेन की आपलं आंघोळीला गेले की आपलं आपण सगळं व्यवस्थित, आता समजा हा चेस्ट आहे, हा चेस्टचा भाग आहे, तर हा असा चोळायचा आणि इकडून इकडून बघा आता काय सांगते मी तुम्हाला. हा समजा चेस्टचा भाग आहे, तर वरून इकडे चोळायची, खालून इकडे चोळायची. हा चेस्टचा भाग दाखवते तुम्हाला. असं चोळून वरून खाली घ्यायचं आणि छाती सगळी पिळून काढायची, दूध सगळं आंघोळीला गेलं की ते सगळं स्वच्छ करायचं. ठीक आहे, म्हणजे कुठं गाठी होत नाहीत, काही नाहीत, आपलं आपण व्यवस्थित करायचं. ठीक आहे, तर त्यामुळं काय होतं की गाठी होत नाहीत. आणि पुढच्या बाजूचा जो हे असतो बोनशीम, आपण जे बाळाला दूध प्यायला देतो, तर ते आपण जेव्हा प्रेग्नंट राहतो तेव्हाच ते आंघोळीला गेलं की, म्हणजे आपण प्रेग्नंट असतो तेव्हाच ते थोडंसं हाताला तेल घ्यायचं, आंघोळीला गेलं की तिथे काय करायचं, ते तेल लावून थोडंसं ते जागा थोडीशी अशी चोळून मोठी करायची असते, म्हणजे नंतर डिलिव्हरीनंतर दूध पाजायला बाळाला प्रॉब्लेम येत नाही. ठीक आहे, तर असा विषय असतो. आणि मग ते तेच आंघोळीला गेले की आपण ते पुढचे तोंडात एकवीस धारा असतात, त्या एकवीस होल असतात, ते ते स्वच्छ स्वच्छ आंघोळ करताना धुवून घ्यायचे. नंतर मग तुम्हाला सांगितलं ही चेस्ट आहे, तर वरून असं असं हे असं चोळायचं पूर्ण. आधी हे तुम्ही तुम्ही धुतलेलंच आहे क्लीन, म्हणून तसं चोळून मग सगळं दूध पिळून काढायचं आणि मग फ्रेश होतं. कुठलाही तुम्हाला नंतर मग दुधाचे गाठी झाल्या वगैरे असलं काहीही होत नाही. आणि हे शास्त्र पद्धतीने म्हणजे आमचं जे ट्रेनिंग झालं होतं आशाचं, त्याच्यामध्ये आम्हाला शिकवलं होतं, म्हणून मी तुम्हाला सांगू शकते. स्वतःची काळजी घ्यायची, कमरेला बेल्ट. आता कमेंट करा ना, तुम्ही कुठून पाहताय, माता म्हणून पाहताय, आपको कहाँ से बात करे, कहाँ से देख रहे हो ये भी बताओगे. अभी जो चल रहा है वो मदर और बच्चे का सीरीज चल रहा है, ठीक है. तो अभी माताओं के लिए कैसे कैसे खुद का ख्याल रखा जाता है वो मैं बता रही हूँ. आप कहाँ से देख रहे हो भी मुझे जरा कमेंट करेगा तो जरा अच्छा लगता है ना कि कमेंट कोई देख रहा है हमें तो. <laughs> ओके, धन्यवाद. तो अ, कैसा है कि मराठीमध्येच बोलते मी. कैसा है, थोड़ा थोड़ा अगर आपको समझ में नहीं आ रहा है तो आप मुझे बताइएगा, मैं हिंदी में बात करूँगी, कोई दिक्कत नहीं. बेल्ट बांधणे, कमरेला बेल्ट बांधणे, तर तो बांधावाच लागतो आपल्याला. पण सीझर झाल्यानंतर पोट सुटतं, हो की नाही? तर कशी अडचण त्याने आराम मिळतो थोडा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, काहीही खा तुम्ही, घरातले काय देतील डॉक्टरांच्या सल्ल्यानं वगैरे काही, आणि फार फार हे असते असं की कमरेला आराम एवढा एकच पर्याय राहतो त्याला की मग. आणि नंतर तुम्ही नंतर थोड्या दिवसानंतर तुम्ही योगा वगैरे लावून तुमची तब्येत मेंटेन करू शकता. पण त्या दरम्यान जे तुम्हाला डिंकोड्याचे लाडू आहेत, तुम्ही ते आहाराबद्दल मी सांगितलं बऱ्यापैकी, ॲटलिस्ट तुम्ही झोपून राहा. फक्त एकच शास्त्र ठेवायचं की बाळाला पाजताना बसूनच पाजायचं, झोपून पाजायचं नाही ॲटलिस्ट. आणि कमरेखाली मांडीखाली उशी घ्यायची किंवा पाठीमागं टेकायला उशी घ्यायची. बाळ पण ठेवायला छोटीशी एक उशी अशी घेता येते आपल्याला, असं बाळ धरायचं. पोझिशन समजा ह्या साईडला मी फिटिंग करते तर असं धरायचं बाळ, म्हणजे त्याची बॉडी अशी पाहिजे, नाही ते बाळ कुठं खाली गेले असं नाही. की असं ठेवलं की बाळाला पण दूध पिले की ते ॲटोमॅटिक घसरगुंडी म्हणतो ना आपण, त्याच्या पोटात जायला त्याला मदत, ते बाळ मग दूध वगैरे त्याला पिता येत नाही. तेव्हा स्वतःची काळजी घ्या. कमरेखाली आपलं कमरेला उशी ठेवायची, पायाखाली उशी घ्यायची, मांडीखाली, म्हणजे काय होत. आणि काल सांगितलंच मी काय करायचं आपण ते. अजून दुसरी गोष्ट की स्किन स्किनचा प्रॉब्लेम राहतो की स्वतःकडे लक्ष दिलं जात नाही. केस वगैरे धुतले की मग लगेच सर्दी होते, हो की नाही. मग काय करायचं की सरळ जेव्हा झोपतो आपण, झोपतानाच हे आणा अमृतांजन.
मी काही त्यांची ॲडव्हर्टाईज करत नाहीये, पण त्याचा बे बेनिफिट होतो. झोपतानाच काय करायचं की इथे अमृतांजन लावायचं, इथे लावायचं, छातीला लावायचं स्वतःच्या. आणि झोपताना तोंडावर घेऊन झोपायचं. भले पंधरा मिनिट झोप मिळू दे, पण ती परफेक्ट झोप लागते. सॉक्स घाला पायामध्ये, चप्पल तर तुम्ही घालता घालत असाल, सॉक्स घाला. कान बांधायला होतात, तर त्याचं रिझन आहे. आपले जे जे छिद्र आहेत, एक तर याचं आपल्या पिशवीचं तोंड मोकळंच असतं बाळ झाल्यानंतर, सो तिथे एअर भरत असते, असं इनडायरेक्टली असं म्हणूया आपण. पण कान बांधायचेच, कारण त्याचा पुढं त्रास होतो. परत अजून सांगतात बघा की बडबडू नकोस. ते दात आहेत ना आपले दात, दात लवकर पडतात आणि ते खरं आहे. दातांचे प्रॉब्लेम लवकर होतात. म्हणजे ताकद शरीराची तुम्ही अख्खी लावलेली असते आणि त्यामुळे त्या बॉडीला पूर्ण रेस्टची गरज असते की जी रेस्ट नाही मिळत. पण ॲटलिस्ट कुठली मुवमेंट जास्त करू नका, आराम घ्या. आणि त्यात जे स्वतःची जेवढी काळजी आपण स्वतः घेऊन, आपल्याला वाटतं दुसऱ्यांना यावं, आपलं मालिश करावं, पण जी स्वतः केअर घेऊ शकतो ना आपण आपल्या शरीराची, तेवढं दुसरं कोणच घेऊ शकत नाही. सांगितलं मी की दूध पाजताना एकीकडचं दूध पाजताना दुसरीकडे कापडाच्या चार दोन तीन घड्या करायच्या, त्या ठेवायच्या एका साईडला, मग तिकडचं फ्लिप करा की एका वेळी एकाच बाजूचं आपण फिडिंग करणार आहे ना, एका वेळी एकाच बाजूचं पाजायचं, दुसऱ्या वेळी दुसऱ्या बाजूचं, कारण पहिले दहा मिनिट फक्त ते पाण्याचाच भाग येत असतो. हे आम्हाला माहीत नव्हतं. आम्ही आमच्या घरातल्यांचं ऐकून किंवा जुन्या लोकांचं ऐकून दोन्हीकडंच पाजायचो, पण एका वेळी एकच. म्हणजे कसं होतं, त्याला अन्नाचाही पोषणचाही भाग मिळतो. हे आम्हाला ट्रेनिंगमध्ये कळालेली गोष्ट आहे. तर अशा प्रकारे काळजी घ्या, दूध पित राहा, दूध प्या. परत खारीक खोबरं तर देतातच तुम्हाला खायला, तर हायगई करू नका खाण्याची. चपाती खाण्यापेक्षा भाकरी खा. आणि मग मग बाकी ते आंबा वगैरे दुसरी फळं काय खात बसू नका. प्रेग्नंट असताना जे काय खायचं ते खाऊन घ्या. लोणचं बिनचं चोरून काय खाऊ नका. जे काय खाता ते सगळं इम्पॅक्ट बाळाला होतो. तुमची झोप पूर्ण होत नाही, पित्त होतं, बरेच त्रास होत असतात आपल्याला आफ्टर डिलिव्हरी. डेंजर काम असतं, आई होणं सोपं नसतं. आणि अति प्रमाणात बाळाला डायपर वापरू नका, ठीक आहे. आणि सिझर झाल्यानंतर ब्लिडिंगचा काही संबंध जास्त नसतो. इंजेक्शन दिलं असतं त्यामध्ये ब्लिडिंग ॲटोमॅटिक थांबलेलं असतं. पण त्यामुळं मग काय करायचं, तरीसुद्धा थोडे दिवस वापरायचं. म्हणजे मग काय होतं, ते पिशवीमध्ये डायरेक्ट हे जात नाही, काय हवा जात नाही. तर असा हा विषय असतो. आणि महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचं जे इंजेक्शन्स आहेत, तर बाळाचे इंजेक्शन चालूच असतात. आता महत्त्वाचं तुमची स्किन, तुमच्या स्किनबद्दलची काळजी जर घ्यायची म्हटलं तर कोणतेही बाहेरचे प्रोडक्ट न आणता ॲटोमॅटिक तुम्ही घरात असता त्यामुळे तुमची स्किन गोरी झालेली असते. घरात, घराच्या बाहेर नसतं ना उन्हा वगैरे काहीच नाही. त्यामुळे मग जर अगदीच पॅक आता मिळतात.
कुठलं ऑरेंजिक फेशियल वगैरेचे पॅक आणून ठेवायचे, दहा नाही का यूज पंधरा मिनिट लावायचे. तसले फक्त वापरू शकता, बाकी काही करत बसू नका. स्वतःची काळजी घ्या आणि सर्वसाधारण अंदाजे काय करायचं, आपल्याला जेव्हा अ स अंदाजे जेव्हा नाईन्थ मंथ चालू असतो तेव्हाच पार्लरला जाऊन तुमचं काय असेल ते करून यायचं, म्हणजे त्यानंतर परत तुम्हाला एक दीड दोन महिने काही करता येत नाही. अशा छोट्या छोट्या गोष्टींच्या टिप्स आहेत आणि ह्या टिप्स तुम्ही फॉलो कराल. आणि धन्यवाद. कमेंट करत असाल, कुठून बघताय तुम्ही हा. आणि दर रविवारी संस्कार वर्ग असतो, गोष्ट असते, पालकांसाठी गायडन्स असतो, तर बघत राहा आणि चांगले आपल्याला रिस्पॉन्स येतोय, धन्यवाद त्यासाठी. आणि फेसबुकला सुद्धा at the rate Shubhada triple nine fan followers म्हणून माझं बिझनेसचं पेज आहे, फ्युचरमध्ये आहेत, म्हणजे सगळं जे मराठ महाराष्ट्र म्हणजे सगळे फॉरेनशी रिलेटेडच आहेत ते ग्रुप आहे. Maharashtrians in Australia, Maharashtrians in America वगैरे वगैरे. तर त्या पेज तो पेज तिथं मी अटॅच केलेला आहे. आणि बाकी जे रेग्युलर माझं अकाउंट आहे शुभदा रमाकांत शिंदे म्हणून, तर त्याच्या गाड्या आल्या की आवाज येत नाहीये ना. रेग्युलर जे अकाउंट आहे शुभदा रमाकांत शिंदे, माझ्या लग्नाच्या आधीचं नाव ठेवलेलं तिथे अकाउंटला त्या, तर त्याच्यामध्ये आयुष्य सुंदर आहे, शुभदीप क्लासेस, अजून चला जिजाऊ घडवू, असे छोटे छोटे तीन चार ग्रुप आहेत. आणि फक्त माझ्या रिलेटिव्हसाठी लाईफ विथ शुभदा हा पण एक ग्रुप आहे, सो तिथेही जॉईन करू शकता. बरेचसेच नॉलेज फ्युचर माझा प्लॅन बराच आहे आणि मी ठरवून, महत्त्वाचं म्हणजे मी काय ठरवून करत नाही, हे घडतंय माझ्याकडून, केलं जातंय. आता सध्या ही जी सिरीज चालली आहे, यानंतर आपली एज्युकेशनल सिरीज येणार आहे. आणि वर्क फ्रॉम होमसाठी कोणी इंटरेस्टेड असेल तर मी आत्ता सुरुवात केली आहे छोटे छोटे कामं द्यायला. तर वर्क फ्रॉम होमसाठी रजिस्ट्रेशन आहे, हंड्रेड रुपीज भरून तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. तुम्हाला रजिस्ट्रेशनचा नंबर दिला जातो, आता तात्पुरताच आहे, पण तोच तुम्हाला रजिस्ट्रेशनचा नंबर पुढे राहणार आहे. कारण आपला मी पण बंद होतं ते माझं मी स्टार्ट परत चालू केले, त्यामुळे नव्यानं C S C I D आहे माझा, तर सी एस सी थ्रू आपल्याला बरीच कामं करता येतील. सनी भैया हॅलो, नमस्ते. तर C S C I D पण आहे माझा, तीही कामं करत असते, पासपोर्टची कामं आपण करत असतो. तर असं काही नाही की फक्त एकाच क्षेत्रामध्ये आणि कुठलं सर्टिफिकेट वगैरे वगैरे. तर मला स्वतःलाच एक्सपिरियन्स आलेला आहे, लाईफने बराचसाच एक्सपिरियन्स दिलेला आहे. कम्प्युटरचं व्यवस्थित नाही, आता जे ॲडव्हान्स आलेलं आहे.
आणि व्यवस्थित चॅट जीपीटी ही वापरता येत आपल्याला. Chat G P T is the awesome, म्हणजे खूप छान आहे. त्याच्यात मी मला माहित नाही, साईड बाय देत असते. वेळ असेल की तिथे पाच मिनिट का होईना आपण चॅट जीपीटी टाकून ठेवायचं, चॅट जीपीटी टाकून ठेवायचं. सो बऱ्याच गोष्टी येत आहेत आणि स्किलफुली तुम्ही त्या गोष्टी करू शकता आणि खचून जाऊ नका. जेवण झाले का? आज एकादस आहे दादा, तुमची एकादस नसते का? दादा विचारतायत जेवण झाले का? एकादस आहे आज, खिचडी असते आमच्याकडे, अख्ख्या घराघराची खिचडी असते. आणि मी तर माळकरीच आहे, त्यामुळं माझा अभिषेक झाला. उलट मी लेट आले आज, माझा संस्कार वर्ग लेट झाला बघा. तर आज अभिषेक होता विठ्ठलाला, त्यामुळे मन एकदम प्रसन्न आहे. तुमची असते का एकादस? ठीक आहे. कुठून बोलत आहात? कुठून आहात तुम्ही? कुठून बोलताय? अच्छा. तर संस्कार वर्ग असतो आपला दर रविवारी अकरा वाजता. पालकांनाही मार्गदर्शन असतं. आणि जर तुम्हाला काही सल्ला हवा असेल काय, तर पेड सल्लाही देते. फी फारशी नाही. नात्यांबद्दल असू देत, लहान मुलांच्या बद्दल असू देत, बऱ्याचशा चाललेत. आता सध्या आपली बाळ आणि आईची सिरीज चालले. त्याच्या ती अ मराठी बिझनेसमनसाठी हेल्पलाईन ती सी सिरीज की डॉक्युमेंट्स कुठले लागतील, लोन कुठून काढायचं, कसं काढायचं, प्रोजेक्ट रिपोर्ट लागेल का, किंवा चांग सांगते, सोल्युशन पण देते, ट्रेनिंग पण देते तुमच्या एम्प्लॉईंना. आणि अजून त्याच्यानंतरची सिरीज घेतली ती आपण पाच सहा दिवस होते फक्त. नोकरी शोधणे, पासपोर्ट ही कामं करतोय आपण, M S M E shop act, बरीचशीच कामं करते, तुम्ही विचारत जा. आणि अजून दुसरी गोष्ट, जे आपलं फ्युचर दिसतंय तर ते फार मोठं आहे. आणि कमीत कमी म्हणजे आता मी पॉडकास्टला जाऊन हे सगळं व्हायरल करू शकते, पण मला ते पटतच नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, मला ते परवडतही नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मला त्या प्रत्येक प्रत्येक म्हणजे ते शो अप करण्यापेक्षा बाय माइंड म्हणजे मनाने मनाने जे जोडले जातील किंवा जे प्रामाणिकपणे जोडले जातील माझ्यासोबत. आपण प्रामाणिक आहे म्हणजे प्रामाणिक लोकच भेटणार ना. ते चोराला कसे चोर लागतात, पिदाडाला कसे पिदाड लोक नेमके भेटतात, तसं मी प्रामाणिक आहे तर मला प्रामाणिक लोकच भेटतील <laughs> भेटतात. सो ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंतच माझा व्हिडिओ जावा. आणि वर्क फ्रॉम होमचं चालूच आहे आपलं, तर रजिस्ट्रेशन करून घ्या. ओनली हंड्रेड रुपीज फी आहे. आणि याचा फ्युचरमध्ये तुम्हाला बेनिफिट आहे. म्हणजे समजा रजिस्ट्रेशनची फी जास्त वाढली तर मग तेव्हा माझ्या हातात काय नसणार आहे. सध्या आपल्याला शंभर तरी वॅकन्सी हव्या, तर शंभर आहेत आणि त्यातले किती दहाच फक्त झालेत, तर अजून नव्वद शिल्लक आहे. सो तुमच्याकडे बराच हंड्रेड रुपीज कुठेही जात असतात आपले. त्याची मी रिसिप्ट देते तुम्हाला रीतसर, असा आहे विषय. सो जोडले जावा आणि आवडलं तर कमेंट करत राहा, सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद. पुढच्या रविवारी भेटूया आणि सिरीजसाठी उद्या अकरा वाजता भेटूच. Thank you. काळजी घ्या.